नमस्कार. आता रवीने इतकी टेस्टी पावभाजी केलेली असते की घरातल्या सगळ्यांनीच त्याची स्तुती केलेली असते. आता देविका असो, पंकज असो, नाहीतर सत्या असो, सुधाकर रावांनी सुद्धा तोंड भरून स्तुती केलेली असते. मीराने तर खूपच स्तुती केलेली असते. आता सत्या तर स्तुती करता करता थांबत नसतो. आता मीरा म्हणते, आपण एक काम करूया का, ही पावभाजी आपण विकूया का? कस्टमर खातील आणि सारखेच खायला येतील. त्यावेळी सत्या म्हणतो, अगं काय बोलतेस तू, आता मला व्यवस्थित पावभाजी खाऊ दे, मला ही पावभाजी खायची आहे. त्यावर मीरा म्हणते, अहो खा तुम्ही, तुम्हाला कोण अडवतंय? ही पावभाजी नाही, अशीच पावभाजी बनवून आपण विकूया, म्हणजे आपला एक बिझनेस होईल आणि आपल्याला चांगले पैसे सुद्धा येतील. रवी भाऊजींची पावभाजी फेमस होऊन जाईल. आता ही आयडिया सत्याला सुद्धा पटलेली असते. सत्या आता रवीकडे बघतो. रवी म्हणतो, हा खूप छान आयडिया दिली मीरा वहिनीनी, आता एक काम करूया, आपण असंच करूया. आता सत्या, मीरा आणि रवी तिघेही आता पावभाजीची पावभाजीचा स्टॉल लावणार असतात. त्या स्टॉलसाठी तिघंही खूप मेहनत घेतात. आता इकडनं तिकडनं सेटिंग करतात आणि छानपैकी पावभाजीचा स्टॉल ते आता मार्केटमध्ये लावतात. मार्केटमध्ये त्यांनी पावभाजीचा स्टॉल लावलेला असतो आणि छानपैकी पावभाजीसुद्धा बनवलेली असते. आता ते सकाळपासून पावभाजी विकायला तयार असतात. ते तिघंही आता पावभाजी विकण्यासाठी तयार असतात. तर इकडे गिऱ्हाईक कोणीच नसतं, कस्टमर कोणच येत नाही. आता हे तिघंही कंटाळलेले असतात. आता कंटाळलेल्या अवस्थेत सुद्धा सत्या आणि मीरा स्टॉलवर उभेच असतात. आता शेवटी शेवटी रात्र व्हायला येते. सत्या म्हणतो, कंटाळा आला, किती वेळ गेला, एकही कस्टमर आला नाही. आता तो हळूच आता मीराला म्हणतो, काय ग मीरा, धूमकेतू, एक गोष्ट लक्षात घे, आपण हा पावभाजीचा स्टॉल टाकलाय पण आपल्याकडे एकही कस्टमर आलं नाही, कसं होईल ग? आता आपण एवढं कर्ज काढलंय ते कसं फेडायचं, मला काही कळत नाही. त्यावर मीरा म्हणते, कशाला टेन्शन घेताय, होईल सगळं व्यवस्थित, विश्वास ठेवा माझ्यावर, होईल सगळं व्यवस्थित, असं मीरा बोलते. मीराने आता सत्याला चांगला विश्वास दिलेला असतो. आता सत्या नव्या हुरहुरीने तिथे उभा असतो. सत्या उभा असताच दोघं जण तिथे येतात आणि ते म्हणतात, काय हो, पावभाजी मिळेल का आम्हाला? त्यावर मीरा हसून म्हणते, होय मिळेल. त्यानंतर त्यातील एक जण म्हणतो, मग एक काम करा, आम्हाला ना पंचवीस प्लेट पावभाजी द्या. आता ते ऐकल्यावर सत्या तर भरपूरच खुश झालेला असतो. मीरा सुद्धा खुशीने पावभाजी बनवायला घेते. आता पंचवीस प्लेट पावभाजीची ऑर्डर ही सत्या आणि मीराला भेटलेली असते. दोघंही भन्नाट खुश झालेले असतात. आता हळूच सत्या हा मीराला धक्का देतो आणि म्हणतो, काही असं धूमकेतू, तू जिथे असतेस ना तिथे फायदा होतो. आणि एक गोष्ट लक्षात घे, तुझा विश्वास हा सार्थ ठरला. तू दाखवलेला विश्वास हाच विश्वासाने आपल्याकडे गिऱ्हाईक खेचून आणलं. बघ बघ, तू खू खूप शुभी आहेस, तू खूप लकी आहेस, लकी, असं तो आता मीराला बोलतो. सत्याने आता मीराचं सुद्धा तोंड भरून कौतुक केलेलं असतं. आता सत्या मीराची पावभाजीची गाडी धमाल चालणार आणि सुजित कुमारचे आता सत्या मीरा मिळून बारा वाजवणार. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.